नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मे महिना संपायला अवघे सात दिवस उरले आहेत, तरीही अद्याप लाडक्या बहिणींना मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. लाडकी बहीण योजनेत या महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे जमा होऊ शकतात, मात्र याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये दिले जातात, परंतु या योजनेत मे महिना संपत आला तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. मात्र आता येत्या आठवड्याभरात पैसे जमा केले जाऊ शकतात. येत्या आठवड्याभरात महिलेच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच घोषणा करण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना आठ दिवसात खात्यात पैसे जमा व्हायला पाहिजे, परंतु जर असे झाले नाही तर कदाचित पुढच्या महिन्यात हप्त्यात जमा होऊ शकतो. मात्र याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जर अधिकृत घोषणा झाली तरच महिलांना पुढच्या महिन्यात पैसे येऊ शकतात. लाडक्या बहिणींच्या अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू झाली आहे. अनेक बोगस अर्ज आल्यानंतर पुन्हा पडताळणी करणे ठरवले आहे. यामध्ये ज्या महिला निकषाबाहेर आहे किंवा खोटी माहिती देऊन ज्यांची योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. त्यामुळे या महिन्यात काही महिलांचे अर्ज बाद केले जातील.